हाय बी नाही, काहीतरी चांगला बोल. लुक चेंज केले पाहिजे.
पाच प्लेट खाए, दो प्लेट फ्री है.
हा.
तर नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आज ब्लॉग मी स्टार्ट करतोय, कारण दादा सकाळीच आलाय, कारण ते गेलते लालबागला दर्शन घ्यायला. तर ते रात्री गेलते आणि तो सकाळी आलाय, म्हणून त्याला आता ब्लॉग सुरू करायला जमणार नाही, म्हणून मी आता सुरू केला. बाकीचा पुढचं तो करेल. सुरू तर मी केला आता. तर आज जेवायला काय काय आहे बघ, काय बनवलं? वाटाण्याची भाजी, अजून बिद्याचा वरण आणि खीर बनवले बघा मस्तपैकी. अजून काय? अजून काय? भात. चला मग कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आज आहे गणपतींचा पाच नाही, सहावा दिवस, सहावा दिवस, सहावा दिवस आहे आज गणपतींचा. तर चला मस्तपैकी आता मी चहा पितो, मग भेटतो तुम्हाला. अय, चापड मारू का तुझ्या? हा, असा मारीन ना, वापस बोलला ना, असा मारीन ना बाबा. हट हट. हा, तू हाकरा मला सांगते, हाकरा चल हाकरे तू, तू हाकरा ना, मला हाकरा सांगते. हा, चड्डी नाकते तू, चल तू चड्डी नाकते, चल हाकरा तू, हाकरा हट तू, हाकरा हट तू, हाकरा जा तिकडे हट. मा काय हेडशॉट असा मारी ना हेडशॉट. जा तिकडे, जा तिकडे, हेडशॉट मारी सांगते मला.
नमस्कार पब्लिक. तर आता जाऊन उठलोय मी, चाललोय गावात काकांच्या इथं गौरींना. चला जाऊया. सकाळी मन्नीच ब्लॉग स्टार्ट केलेला वाटतं, मला माहित नाही, मी झोपलेलो. चला आता पुढे जाऊन भेटू, बघू काय होतं. काय आता आम्ही चाललो काल ब्लॉग मध्ये कडक सीन रेकॉर्ड झाला असता. आता आधी सेटला घेतले आता.
आधीच आमची चिरली पत्नी घेऊन आम्ही आता पळालोय.
आज वाटवला.
आज वाटोळा.
मुंडी मुंडी हारले बोलते.
मुंडी व व्याज चढवले.
मुंडी व्याज चढवले.
बेकार
संघाले मारलाच ना याने. गाडी चालवता येत नाही, शिकवले मी. तर चला आता आम्ही चाललो कल्याणला. आता आपण कल्याणला जाऊ, भेटू काही.
चकल्या बोले.
हाय बी नाही, काहीतरी चांगला बोल. लुक चेंज केले पाहिजे.
पाच प्लेट खाए, दो प्लेट फ्री है.
हा.
गर्लफ्रेंड के साथ आए तो गर्लफ्रेंड को फ्री है.
बघला.
चालूच घेतले दोघांचा. दाखव चांगलं, दाखव रे त्याला फोटो.
बघला का? बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर आहे. आमचा डॉक्टर, छोटा डॉक्टर कार्तिक आलेला आहे.
एवन जोडी. छोटा डॉक्टर आमचा, छोटा डॉक्टर.
कार्तिक, अरे काय बोलतो तू? काय वाटतं तुला? कसं वाटतं?
कुठली गाडी आवडते तुला?
ए, सकाळी कोणती गाडी आणली सांग.
थार रॉक्स आवडतं.
सकाळी कोणती गाडी आणली?
थार रॉक्स. तर मंडळी, आता आम्ही चाललोय देवरुंगला, म्हणजे थोड्या वेळात जाऊ. अगोदर आता आपण टंकी फुल करू गाडीची, गाडीला पाणी पाजायला लागतं. तर चलो आता जाते जाते काय, चला आता जाऊ. कपडे बघा कसं घातल्यानं चमकतं नुसतं. तर इथं ट्रॅफिक लागले आपल्याला, 12 महिने ट्रॅफिक असतंच आमच्या बायपास नाक्यावर. तर चला आता तिथं जाऊन भेटू, बघू काय होतं. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि आपला लालबागचा ब्लॉग आलाय, तो पण जाऊन बघा लवकर लवकर. आपला चाचू पण आहे आपल्यासोबत.
आता आम्ही चाललोय देवरुंग दर्शनाला.
टॉपचा. देवरुंगला चाललोय दर्शनाला, पूजा आहे दीदीच्या इथं. चला तिथं जाऊन भेटू. आपण डिझेल टाकत घेतले इथं आपल्या गाडीमध्ये, हिला जाम पाणी लागतं. हे बघा चालू आहे. टंकी फुलकरीत घेतली हिची, तर बघू किती पितं पाणी. चलो
किती
बसल बघ. दीदींच्या इथं आयुष भाई पण आले, पूजा यांची पाया पडलो. बघू जेवू ना जाऊ करा.
इथं जेवलो.
जेवला? Ayush Gaikwad the cameraman photo काढते हो.
कंटाळा येते आता फोटो काढायला.
एक पण फोटो काढता येतं का तुला? हा वेड्या, कॅमेरामॅन बनवलेला कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन कुठं बोलते? कॅमेरामॅन आहे.
हे असे अध्यक्ष कुठले महाकाल ग्रुपचा अध्यक्ष आहे हो. आता झोप ना.
तिथे खात नाही नाही. बघते सगळ्यांना बरोबर डोलं फिरवून, पण तो झोपव ना
आता कुठल्या गणपतीला पाया पडायला जायचं आपल्याला?
जाऊ, लवकरच जाऊ.
कुठं जायचं? परेलचा महाराजा.
अरे मम्मी कुठे आहे?
परत जायचं सांगतोय भाई, बघू आता नक्की नाही असला टाइम तर 100%. पब्लिक आता आलोय आपण कल्याणला. चाचूने आईस्क्रीम खायला चालवले, चला आता आईस्क्रीम खायला जाऊ, मटका कुल्फी. पहिली बार चाचू पार्टी देतो आम्हाला. चला आता जाऊया. आहेत का?
हो.
हो, यांना खायलाच लागते. आले आम्ही स्वीट फ्युजनला. कुठं आले आईस्क्रीम खायला? बाकीचे इकडे बसले, हार्दिक मन आंटी परी आल्या ना आपलं. कचक्याच खाव ना घरी जाव. सगळं भुकले एकटे चालले बघा, हे बघा. कसे आहे? भारी आहे.
तर काहीच आता आम्ही आलोय घरी. आता दीदी येते, दीदीची वाट बघता. आणि आज ब्लॉग शूट कमी झाले कारण का दुपारचे ब्लॉग चालू केले, याने केलेलं सकाळी चालू, थोडासाच काढले. मी लालबागला गेलतो तर मी सकाळी 8ला झोपलेलो, दुपारी उठलो 2ला डायरेक्ट. 3 वाजता ब्लॉग शूट करायचा चालू केला. बघू आता जेवढा दिसेल तेवढा दिसेल. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
नंतर पत्ती पण घेणार आहे.
पत्ता बित्ता घेणार आहे सगळा, आज सगळा दाखवेन डेंजरमध्ये. चला बसलेला आमचा, हे बघा 10-20 सगळी आता इथं बसले एक नंबरमध्ये.
50 किंवा 60. कोण पत्ती?
पत्ती काटाचं काम आपलं आहे.
म्हणजे पहिली चाली माझी झाली.
आपल्याला डावेल आता काम 25 होल. जिंकल्या गाईच. आता नवीन कॅट आणायला गेले.
आपल्या 300
यो लॉसमध्ये,
केला खाव मगज बनाव.
इकडे यो शेट लॉसमध्ये, इकडे ही शेट आहे आणि आपण हारल्या.
200 लॉस.
दोघांना बन मध्ये, चाचूला बन मध्ये या फुटले, मला बन मध्ये या फुटले. नाही यो डाव या नोटा आपल्या. तर खतरनाक डाव फुटलेला आहे.
ए बाशी.
500 20 इकडे झोपले इथं. आता मी पण झोपन. झोप आम्हाला झोप पूर्ण नाही झाली माझी, आता झोपता गप. आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys, bye.